आई ही आईच असते. लेकराला वाचवीत असताना तिचा हात तुटला तरी ती चक्रीवादळाशी भिडली. महाराष्ट्रात अवकाळी पावसानं अक्षरशः थैमान घातलेलं आहे. या अवकाळी पावसानं वाऱ्यानं प्रचंड नुकसान झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. झाडाच्या झाडं उन्मळून पडले आहेत, तर घरावर छतही देखील शिल्लक राहिलेली नाही. घराची पडझड खूप प्रमाणात झाल्याचे आपल्याला पाहायला मिळते. हा अवकाळी हिंगोली जिल्ह्यामध्ये सुरू असताना चक्रीवादळाचा सामना या हिरकणी आईशी झाला. माता या गावात चक्रीवादळासह मुसळधार पाऊस बरसत होता. या चक्रीवादळाची भीषणता इतकी होती की घरावरचे पत्रे पत्त्याप्रमाणे हवेत उडून जात होते. या चक्रीवादळामध्ये या माऊलीचं चिमुकलं लेकरू अडकलं होतं. या माऊलीचं घर पत्र्याचं होतं आणि तिला शंका होती की आपल्या लेकराचा जीव धोक्यात आहे. त्यामुळे तिची अस्वस्थता बाळाकडे घेऊन गेली. ही माऊली आपल्या लेकराला वाचवण्यासाठी या चक्रीवादळाचा सामना करत पुढे सरकली, तेव्हा तिच्या हातावर घराचा दरवाजा कोसळला. हा दरवाजा खूप मोठा आणि जड होता. हा दरवाजा डाव्या हातावर कोसळल्याने तिचा डावा हात तुटला. ती गंभीररित्या जखमी झाली, तरी ती आपल्या लेकराला बाहेर काढण्यासाठी उठली आणि बाळाला त्या घरातून सुखरूपरित्या बाहेर काढलं. आपल्या चिमुकल्या लेकरास चक्रीवादळाशी सामना करत आपला डावा हात तुटला असतानाही या माऊलीने लेकरासाठी जीवाचं रान करत त्याला सुखरूपरित्या बाहेर काढलं. त्या माऊलीचं सर्वत्र कौतुक होत आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स करा आणि sassports या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.